नमस्कार ताईंनो आणि मैत्रिणींनो, नवरात्र सुरू होणार आहे आणि नवरात्रामध्ये सगळ्यांनाच उपवास असतात. मग उपवासाला भाकरी खाऊन भगर खाऊन कंटाळा येतो, तर साबुदाणा पण खायचा कंटाळा येतो तसा, पण अशी साबुदाणा खिचडी खाल्ली ना अजिबात कंटाळा येत नाही. यात आपण बटाटा नाही वापरणार, एकदम सिंपल आहे, फक्त मिरची घालून करायची आहे. एकदम मोकळी दाणेदार मऊ लुसलुशीत साबुदाणा खिचडी. त्यासाठी आपल्याला उद्या जर करायची असेल तर रात्री साबुदाणा भिजवायचा आहे आणि भिजवते वेळेस ज्यावेळेस साबुदाणा आपण स्वच्छ धुवून घेतो तर एक इंच पाणी वरती ठेवायचं आहे. मग बघा तुमची साबुदाणा खिचडी कशी होते, मऊ लुसलुशीत. चला तर मग सुरुवात करूया. दोन तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, छान बारीक बारीक कट करून घेतलेल्या आहेत. इथं तुम्ही मिरचीचा ठेचासुद्धा वापरू शकता. आता उपवासासाठी वापरायची साबुदाणा खिचडी म्हणून आपल्याला जिरे वगैरे काहीच वापरायचं नाही यामध्ये. तर तेल टाकलेलं आहे, तेलाऐवजी तुम्ही तूपसुद्धा घालू शकता. तेल गरम झालेलं आहे, त्यात मी हिरवी मिरच्या टाकलेल्या आहेत. थोड्याशा अर्ध्या भाजू द्यायच्या आहेत, नंतर आपल्याला साबुदाणा घालायचा आहे. आता किमान मी एक वाटी तरी साबुदाणा टाकलेला आहे. एक वाटी साबुदाण्याला आपल्याला एक वाटी शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, जेणेकरून साबुदाणा वेगळा आणि कूट वेगळा दिसत नाही. एकदम मऊ लुसलुशीत साबुदाणा खिचडी होते आणि थोडंसं तेलाचं प्रमाण जास्ती ठेवायचं आहे. आणि ज्या वेळेस साबुदाणा खिचडी तुम्ही लोखंडाच्या कढईत कराल ना त्यावेळेस साबुदाण्याच्या खिचडीचा स्वाद जे असतो ना दुप्पट पटीने वाढतो. खूप छान लागतो खायला आणि पौष्टिक पण असते शरीरासाठी लोखंडात खाल्लेलं. हे बघा, साबुदाणा खिचडी पाचच मिनटं वाफवून घेतलेली आहे आणि कशी एकदम मोकळी सुटसुटीत मऊ लुसलुशीत झालेली आहे. अजिबात आपण याच्यात बटाट्याचा वापर केला नाही. जर ज्यांना बटाटा आवडत असेल तर त्यांनी एकदम बारीक तुकडे करून बटाटासुद्धा टाकू शकता. यामध्ये उकडलेला बटासा बटाटासुद्धा वापरता येतो, पण ज्यावेळेस कच्चा बटाटा वापरतो त्यावेळेस आपल्याला तेलामध्ये छान शिजवून घ्यायचा आहे, नंतरच साबुदाणा टाकायचा आहे. पण बटाटा न घालता एकदम मोकळी सुटसुटीत साबुदाणा खिचडी तयार झालेली आहे. आता ही साबुदाणा खिचडी तुम्ही एकदम चक्क घट्ट दही घेऊन त्याच्यासोबत खाऊ शकता किंवा त्यावर लिंबूसुद्धा पिळून मस्त क एन्जॉय करू शकता. पाहू शकता किती छान अशी मऊ लुसलुशीत झालेली आहे आणि डब्यासाठी सुद्धा अप्रतिम आणि सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा अप्रतिम आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.